नमस्कार मित्रांनो, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये असे काही प्रकार आहेत की काही लोक आर्मीमधून काम करून सर्व्हिसमधून इथं आलेले आहेत, त्यांना बसायला टेबल खुर्ची नसते. पण त्याच वेळी एकेका अधिकाऱ्यांना तीन तीन केबिन आहेत. मी तुम्हाला का दाखवतो. हे आहे अणुविद्युत सं- दूरसंचार विभाग. हे आहेत महेश दिगंबर कावळे साहेब. तुमच्या केबिनचा एक व्हिडिओ घेतो बरं का. हे देशमुख साहेब आहेत, हे का- कावळे साहेब आहेत. आम्ही यांच्या केबिनला आलतो. हा, ही कावळे साहेबांची केबिन आहे. हेच ओके, या थांबव. स्टॉप केलं ना? हां, बरं का. हां, इथून मित्रांनो आता परत इकडे बघा, विद्युत यांत्रिकी विभाग. आता परत आपण कावळे साहेबांची दुसरी केबिन बघूया. बाहेरची पोझिशन बघा आणि आतमध्ये तुम्हाला मी दाखवतो. हां, कावळे साहेब तिकडच्या केबिनला बसलेत, इकडची केबिन मोकळी आहे हो का. पण पंखा चालू आहे बरं का, म्हणजे मालक असल्यासारखं वाटलं पाहिजे. पंखा चालू आहे, एसी पण आहे. हे एसी आपण नंतर काढूच. आता दोन केबिन दाखवले तुम्हाला, तिसरी केबिन मी त्यांची दाखवतो. पालिकेच्या एकाच इमारतीमध्ये हेड ऑफिसमध्ये एकाच अधिकाऱ्याला, एकाच विभागाला दोन केबिन अधिकाऱ्यांसाठी येतं आणि कर्मचाऱ्यांना छोट्या छोट्या बसायला जागा आहेत, काहींना तर बसायला पण जागा नाहीत. आणि याच अधिकाऱ्याला तिसरी पण एक जागा आहे, ती अ, दुर्गा टेकडीच्या पायथ्याला जिथं अ, आहे एक त्यांचं ऑफिस, तिथे आहे. तिसरी पण जागा पण तुम्हाला दाखवू, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की काही लोकांना कसा फेवर केला जातो आणि काही लोकांवर कसा अन्याय केला जातो.